पत्नी विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरला गेलेली होती, तर मुलं घरीच होती. यातून घराबाहेर अंगणात गेलेल्या शेतकरी पतीचा मृत्यू झाला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यामधील तोंडापूर येथील शेतकरी संजय रघुनाथ पाटील असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. तोंडापूर ते फरदापूर रस्त्यावर असलेल्या भारुडखेडा शिवारात संजय पाटील यांचं शेत आहे. या शेतात गेल्यावर त्यांनी दिवसभर शेतात काम केले. दरम्यान पत्नी पंढरपूर इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेल्या होत्या, तर घरी मुलगा व मुलगी होते. मात्र संजय पाटील घरी न जाताच शेतात फवारणीचं विषारी द्रव्य प्राशन केले. सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान शेतात फवारणीसाठी ठेवलेले विषारी औषध पिऊन घेतले. काही वेळानं त्यांना त्रास जाणवू लागला. यानंतर झालेली चूक लक्षात येताच त्यांनी मुलगा व पत्नीला फोन करून विष पिल्याची माहिती दिली. यानंतर मुलानं तात्काळ शेताकडे धाव घेत वडिलांना दवाखान्यात उपचारासाठी जामनेर इथं आणलं, तर जळगाव इथं त्यांना आत असताना रात्री 11 वाजेच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. संजय पाटील यांच्यावर ICICI bank शाखा जामनेर यांचे 3,28,700 रुपयांचा बोज आहे. नियमित कर्जाच्या विवंचनेत असल्यानं त्यांनी आत्महत्या केली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेची माहिती महसूल विभागाला देण्यात आली आहे. त्यांच्या मृत्यूनं कुटुंबियांनी एकच आक्रोश केला.